नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंच्या सभेला जमला महासागर. उद्धव ठाकरेंची सभा आपण बघतोय की या सभेने अतिविराट, अतिप्रचंड असं रूप धारण करून शिवसैनिकांनी एकच केले आहे या ठिकाणी गर्दी. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया नेमकी गर्दी कशी आहे ती. आपण समोर पाहताय की हा लाईव्ह व्हिडिओ उद्धव ठाकरे समोर बोलत आहेत आणि या सभेमध्ये, उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये शिवसैनिकांनी, नाशिककरांनी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांनी अभूतपूर्व गर्दी केल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. एकच ठाकरे, आमचा पक्ष ठाकरे, आमचं चिन्ह ठाकरे असे म्हणत या शिवसैनिकांनी या ठिकाणी गर्दीचे प्रचंड स्वरूप दाखवलं आणि यावेळी उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदी तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह नारायण राणे यांच्यावरती तिखट शब्दात आज प्रहार केले. ही सभा ऐतिहासिक ठरली. उद्धव ठाकरे म्हटले की नाशिक ही आतापर्यंत सर्वात मोठी ऐतिहासिक सभा आहे. सभेला तमाम शिवसैनिक, शिवसेनेचं मी सोना आणि या सोन्याच्या बळावर आपण लोकसभा जिंकणार आहोत असंही केलं. यावेळेस शिवसैनिकांचा उत्साह बघण्यासारखा होता. मित्रांनो, ही गर्दी काय सांगते? ही गर्दी उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ठाकरेंचं भविष्य आणि महाराष्ट्राचं भविष्य सांगते. यामुळे या गर्दीचं स्वरूप बघून सध्या विरोधकांचे नव्हे तर सरकारचे धाबे धरल्याचे सध्या बोलले जाते. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.